परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर, अकारण कारण करुणा वरुणालय, तडिद्वित विनिंदित पितांबरधारी, बालकृष्ण परमात्म्याची वाङ्मयीन प्रतिमूर्ती श्रीमद भागवत महापुराण. आणि आजच्या या प्रथम दिवसाला सुरुवात करण्यापूर्वी व्यासपीठावरून सर्वांना माझा सादर प्रणाम. अकारण कारण करुणा वरुणालय भगवान पंढरीश परमात्मा, मुक्त कैवल्य तेजोनिधी, अनाथाचे माय, साधकाचे मायबाप, विश्वमाऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, वैकुंठवासी सद्गुरु वामनगिरी महाराज, गोरक्षनाथ भगवान, श्री समर्थ नगद नारायण महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं आणि हरिभक्त परायण परमपूजनीय आदरणीय वंदनीय गुरुवर्य दत्ताबाबांच्या मार्गदर्शनानं शुभ हस्ते चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्यामधील आजचा हा श्रीमद भागवत कथेचा पहिला दिवस. या कथेला शृंगारित करण्याकरता ही सर्व महाराष्ट्रातील गुणीजन मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये संगीत विशारद, संगीत अलंकार, भजन सम्राट संतोष गुरुजी देवकर यांचं या ठिकाणी उपस्थिती, त्यांचं टाळे वाजून सर्वांना स्वागत करावं. त्याच तोलामोलाचं आदरणीय वंदनीय पूजनीय राजेश भैया त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तबल्यावरती आदरणीय वंदनीय आमचे वैभव दादा पांचाळ सर, खऱ्या अर्थानं तुम्हालाही वंदन आहे, त्यांच्याकरता एकदा टाळ्या वाजवा.
ॲक्टोपॅडवरती आदरणीय आमचे सकट बाबा, खऱ्या अर्थानं तुम्हालाही वंदन आहे. साऊंड सिस्टमही छान आहे. तुम्ही सर्व भक्तिमती माता, सर्व पुरुष वर्ग आज व्यासपीठावर विशेष उपस्थिती हरिभक्त परायण, आमचं सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय वंदनीय पूजनीय सुदाम बाबा, खऱ्या अर्थानं बाबा करता एकदा जोरदार टाळ्या वाजवा, बाबांनाही मनापासून वंदन आहे. या संस्थांची पूजनीय बाबांनी ज्यांच्यावर धुरा टाकलेली आहे, ज्याला आपण आपल्याकडे उत्तराधिकारी असं म्हणतो, आदरणीय वंदनीय पूजनीय तुकाराम बाबाचीही या ठिकाणी उपस्थिती, महाराजांना सुद्धा साष्टांग प्रणिपात. आदरणीय कालिदास महाराज आहेत, आदरणीय एकनाथ महाराज आहेत. सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाला लाभलेली भव्यता आणि दिव्यता आणि पूजनीय दत्ताबाबांकडून हा सेवा करण्याचा अवसर खऱ्या अर्थानं मला मिळालेला आहे. गोरक्षनाथ भगवंताच्या आशीर्वादानं, नगद नारायण महाराजांच्या आशीर्वादानं या व्यासपीठावरून मी बोलण्याचा थोडाफार प्रयत्न करणार आहे. या कथेचं लाईव्ह टेलिकास्ट करणारे, या कथेचं चित्रीकरण करणारे, की भविष्यामध्ये कधी जरी तुम्ही या कथा यूट्यूबला जर सर्च केली तरी तुम्हाला ही पाहायला मिळणार आहे. असं यूट्यूब चॅनल Aapulki kirtanachi, त्याचे सर्वे सर्वा मृदंग विशारद मृदंग अलंकार यशवंत महाराज धोत्रे, त्यांनाही मनापासून वंदन आहे. मृदंग विशारद मृदंग अलंकार आमचे सुदर्शन महाराज, तुम्हालाही वंदन आहे. खऱ्या अर्थानं आज वंदनाचाच दिवस आहे, याला मंगलाचरण आपण म्हणतो, ज्यांच्या माध्यमातून आपल्याला सुंदर पुढच्या पाच सहा दिवस झाकीचं दर्शन होणार आहे. आदरणीय गोपालजी पाराशर वृंदावनहून खऱ्या अर्थानं त्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे, त्यांना सुद्धा मनापासून वंदन आहे. एक अर्धा तास आपल्याला या कथेचा भाव पाहून या ठिकाणी थांबायचं, कारण सगळ्यांना आता झाली आता वेळ म्हणते अनाशे दोरे आहे की नाही.
ही भागवत कथा श्रवण करायची, ऐकायची आहे. परमार्थ करण्याचा काही टप्पेत आणि त्या टप्प्यानं हळूहळू हळू परमार्थ करावा लागतो, डायरेक्ट तो मिळत नसतो. श्रीमद भागवत ऐकण्याच्या अगोदर काय ऐकलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं सुरुवातीला अगोदर शिवकथा ऐकली पाहिजे, ज्याला शिव महापुराण म्हणतो आपण. शिवकथा ऐकली की मग त्याच्यानंतर रामायण ऐकावं आणि रामायण ऐकल्याच्या नंतरचा जो ग्रंथ ऐकायचा त्याचं नाव आहे भागवत. रामायण का ऐकावं, भागवत का ऐकावं, ही संतांची वचनं का ऐकायची, तर त्याचं एक कारण मी मांसा सांगतो. मानवी जीवनाच्या मनावर आलेली जी मलिनता आहे, ही मलिनता बाजूला काढण्याचं काम जर कोण करत असेल तर मला वाटतं हे संत वाङ्मय, हे ग्रंथ खऱ्या अर्थानं हे काम करतायत. रामायण आपल्या जीवनामध्ये कसं वागावं, भावासोबत कसं वागावं, बहिणीसोबत कसं वागावं, बापासोबत कसं वागावं, प्रत्येक घरातल्या कॅरेक्टर सोबत आपण कसं वागणं असावं, मला वाटतं हे रामायण शिकवतं. आणि ही एकदा का मनाची स्थिती रामायण ऐकून तयार झाली की मग मला वाटतंय पुढचा जो उच्च कोटीचा ग्रंथ आहे ते ऐकण्याची स्थिती त्या मनाची झाल्याच्या नंतर पुढचं ते पचत असतं. डायरेक्ट जर दवाखान्यात जर गेला तर तुम्हाला डॉक्टर हाय डोस देत नाहीत, अगोदर गोळ्या देतात. गोळ्यावर जर नाही राहिलं तर परत बोला ना इंजेक्शन देतात. इंजेक्शनवर जर नाही राहिलं तर परत सलाईन लावतात आणि सलाईनवर जर नाही आवरलं तर पुन्हा फाडून टाकतात, म्हणजे ऑपरेशन करतात, आहे का नाही? ही जशी स्टेप आहे तशी परमार्थ करण्याची सुद्धा स्टेप आहे. हळूहळू ढाळे ढाळे केतुलेनी एक वेळे. एक काल्याची गवळण आहे ना, हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला का भडाभडा चाला, दत्तबाबा म्हणत असते नाही का नाही? परमार्थामध्ये हळूहळू हळूहळू हळू प्रवेश केल्याच्या नंतर वृत्तीमध्ये बदल होत असतो आणि झाले वृत्तीमध्ये बदल झालेल्या साधकाला ते ज्ञान झाल्याच्या नंतर मला वाटतंय मग त्याला आपल्याकडे म्हणतात त्याला साधू. काय म्हणतात? साधू. साधू कुणाला म्हणावं, संत कुणाला म्हणावं? तर त्याचा असा अर्थ आहे की ज्याची वृत्ती हळूहळू हळूहळू त्या बोधापर्यंत प्राप्त झाली त्याचं नाव आहे साधू. वरी कपडे टाईट घातले म्हणजे साधू झाला नाही, कथा करायला लागला म्हणजे साधू झाला नाही, कीर्तन करायला लागला म्हणजे साधू झाला नाही. त्या तुकडोजीदास महाराजाचं फार छान पद आहे, पद आहे बघा एक सुदाम बाबा. ते तुकडोजीदास महाराज म्हणतात, अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, साधू नावान साधू होत नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे. लगेच धरायला पाहिजे ते, इतकं घायल नाही. जंगलातल्या अस्वलीला मोठमोठ्या जटा, पारधी लंगोटीनं त्यागी दिसे मोठा, श्वानाच्या अंगावर भगव्याची छटा आणि गाढवाच्या अंगी नाही भस्माचा तोटा. मग काय त्याला साधू म्हणावं? तर साधूची स्थिती हळूहळू हळूहळू जो शांत या तत्वापर्यंत जातो त्याचं नाव आहे साधू. आणि ते शांत जोपर्यंत वृत्ती होत नाही तोपर्यंत हे ऐकण्याची सुद्धा मानसिकता माणसाची होत नाही. म्हणून हे भागवत ऐकण्याचं सौभाग्य आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त झालेलं आहे. खऱ्या अर्थानं हे ऐकण्याकरता, ऐकायला मिळण्याकरता त्याला हे असावं लागतं. याला काय म्हणतात आपल्याकडं? बोला ना, तुम्ही ऐकताय ना सगळ्याजणी? याला नशीब म्हणतात, याला अदृष्ट म्हणतात, याला संचित म्हणतात, याला प्रारब्ध म्हणतात, याला अजून किस्मत बी म्हणतात. नाव लय मोठेत पण वस्तू एक आहे. प्रत्येक गोष्ट जीवनामध्ये जर मिळत असेल आपल्याला तर ती प्रारब्धाच्या अनुषंगानं. प्रारब्धेची जोडे धन आणि प्रारब्धेची जोडे मान, आणि परमार्थ सुद्धा प्रारब्धानेच भेटतोय. बहुत सुकृताची जोडी आणि म्हणून विठ्ठली आवडी. पाठीमागच्या जन्माचं काहीतरी प्रारब्ध शिल्लक राहिलेले म्हणून या धर्ममंडपामध्ये बसण्याची आपली वृत्ती झाली आहे. तुम्हाला म्हटलं मी प्रत्येक गोष्ट प्रारब्धानं घ्यावं लागतं. काही माणसं आपल्याला काय असं पाहायला बोललेलं पाहायला मिळतात, महाराज लय दिमाळ नाही, एकादच बघत नाही, द्वादश बघत नाही, काही बघत नाही, पण त्याला बोला ना कशाचीच कमी नाही.
मग आम्ही परमार्थ करून आमच्या जीवनामध्ये असं असावा का? आणि ते काहीच करत नाही तरी त्याला काही कमी पडत नाही, म्हणजे तुमच्या जगात देव आहे का नाही हे थोडी शंकाच येते. हे बघा, त्याला काहीच न करून सुद्धा त्याला प्राप्त होतंय आणि आपण एवढा परमार्थ करूनही आपल्याला मिळत नाही. याला एकच कारण आहे, त्याचं नाव प्रारब्ध आहे. त्याचं जोपर्यंत प्रारब्ध बलोत्तर आहे तोपर्यंत त्याला ते मिळणार आहे. आणि ज्या दिवशी प्रारब्ध संपेल, आज ज्ञानोबाराय म्हणले अदृष्ट झाली या उदासू आणि पालटे श्रीमंतीचा विलासू. जोपर्यंत जोपर्यंत प्रारब्ध अनुकूल आहे तोपर्यंत हातामध्ये माती धरली, दगड धरले तरी काय होतंय, सोनं होतंय. पण प्रारब्ध का एकदा पालटलं मग पालटे श्रीमंतीचा विलास. एक जण गडी हौशी, या बाबा एवढा हौशी, पण परिस्थितीनं जरा गरीब. बायको म्हणली, मालक मुलीचं लग्न आलंय, पैसे जरा जपून वापरा. तो म्हटला, हा विलासात राहायचं. कसं राहायचं? विलासात राहायचं. मालकीन म्हणली, ऐका फार थोडे दिवस राहिलेत, जरा जपून. तो म्हणला, हा विलासात राहायचं. म्हणले काय करायचं? म्हणलं कपाट आणायचं. आणलं कपाट. बायको म्हणली, कपाट? अहो घर आपलं छप्पर आहे, त्याला नीटनाटका दरवाजा नाही, ते आत बसायचं कसं? ते म्हणलं खड्डा खांदून बसवायचं. बसवलं कपाट. थोडे दिवस म्हणले आता काय? आता म्हणला फ्रीज आणायचं. मालक पोरीचं लग्न जवळ आलंय, कशाला खर्च करता? हा हा आणलं फ्रीज. जोपर्यंत प्रारब्ध बलोत्तर आहे तोपर्यंत काही केलं तरी चालतं, हे तुम्हाला बोलतो. म्हणले आता काय करायचं? म्हणलं टीव्ही आणायचं. मालक आपल्या घरात कुठं बांधता टीव्ही? बल्लीला बांधू म्हणला, पण इलासात राहायचं. आणला टीव्ही. थोडा काळ गेला, म्हणले आता काय? आता म्हणले गॅस आणायचं. बायको म्हणली, मालक आपली झोपडी आहे, कुडाचं घर आहे, भडका बिडका झाला तर घर पेटन. आणि योगा योगानं तसंच झालं. गॅस पेटवताना भडका झाला आणि पेटली झोपडी.
झोपडी पेटल्यावर सारं गाव विजवायला आलं. रामभाऊची झोपडी पेटली, रामभाऊची झोपडी पेटली. ह्या बाईसाहेब असा हाताची घडी घालून पाहत होत्या. दहा पाच तिच्या मैत्रिणी म्हणल्या, का ग सुमन, अगं घर पेटलंय, तुला काही वाटत नाही का? ते म्हणले, अह जळतोय ना ह्याचा इलास. ऐकताय ना तुम्ही? जोपर्यंत प्रारब्ध बलोत्तर होतं तोपर्यंत काही घेतलं तरी, पण ज्या दिवशी अदृष्ट झाली या उदास आणि पालटे श्रीमंतीचा विलास, जोपर्यंत प्रारब्ध बलोत्तर आहे तोपर्यंत तुम्ही काही केलं तरी ते सक्सेस होत असतं. पण ज्या दिवशी प्रारब्ध संपून जातं ना, मग त्या दिवशी इंद्राला सुद्धा त्याचं पद सोडावं लागतं. जव पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोका. म्हणून आज आपण या धर्म मंडपामध्ये बसलोय, संतांची सेवा करायला आपल्याला मिळतीये, याचं एकच कारण आहे, त्याचं कारण म्हणजे प्रारब्ध. आणि अशा या प्रारब्धाच्या जोरावर खऱ्या अर्थानं हा परमार्थ करण्याचा अवसर आपल्या जीवनामध्ये मिळतोय आणि याचा आपण सोनं केलं पाहिजे. आता सगळ्यांनी म्हणायचं, बरवी ही वेळ सापडली संधी, आता या संधीचं आम्ही सोनं करणार आहे. साह्य झाली बुद्धी संचिताची. म्हणून या भागवत रूपी ज्ञानगंगेमध्ये पुढच्या पाच सहा दिवसामध्ये सगळ्यांनी, आपल्याकडे एक म्हण आहे, गंगा वाहायला लागली काय धुवून घ्यायचा, हात धुवून घ्यायचा. ही ज्ञानरूपी गंगा आपल्या जीवनामध्ये जर कोण आणून देत असतील तर त्यांचं नाव आहे संत. आणि असे संत आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळालेत. आदरणीय वंदनीय पूजनीय गुरुवर्य दत्ताबाबांसारखे संत आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळाले. संत भेटण्याकरता सुद्धा फार मोठे जन्माची पुण्याई असावी लागते. एक तर भेटतच नाहीत, भेटत नाहीत म्हणण्यापेक्षा संत मग नाहीतच का? आहेत, पण ते ओळखण्यामध्ये आपण थोडं कुठंतरी कमी पडतोय. संताला ओळखण्याकरता त्याला एकतर संतच लागतात, नाहीतर मग देव लागतो. संत हे देवाला ओळखायला येतात, नाहीतर मग संत संतांनाच ओळखायला येतात. तुकोबाराय म्हणतात ना, संत ते कवन संत ते कवन आणि ते जाणे खून केशी राजा. एकतर देवाला संत ओळखायला येतात, नाहीतर मग संत संतांना ओळखायला येतात.
संतांना ओळखायला फार काळ लागत असतो जीवनामध्ये. का ओळखायला येत नाहीत? तर संत हे आपलं संतत्व जगामध्ये झेंडा घेऊन मिरवत नसतात. चातुर्य लपवी, महत्व हरवी आणि पिशेपण मिरवी जगामाजी, याचं नाव संत आहे. आणि अशा या पवित्र संतांच्या पुण्यतिथीच्या पर्व काळावरती हा पूजनीय बाबाने घातलेला हा अट्टहास, हा यज्ञ, आणि या यज्ञामध्ये आपल्याला प्रत्येकाला एक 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 समिधाची आहुती टाकायची आणि ती आहुती टाकण्याकरता आपल्याला हा अवसर भगवान परमात्म्याच्या आपल्या जीवनामध्ये परमात्मा मिळण्याकरता पूजनीय बाबांनी आपल्या जीवनामध्ये हा अवसर आणून दिलेला आहे. म्हणून आता ही वेळ न दवडता सगळ्यांनी मोठ्या अंतकरणानं आज या गोरक्षनाथ संस्थावर संस्थांवरती सर्वांनी उपस्थिती लावायची आणि आपल्या या कार्यक्रमाची शोभा सर्वांनी मिळून वाढवायची. तसं पाहायला गेलं तर फार मोठा मी अधिकारी नाही, पण होता कृपा त्यांची पशु बोले वेद, या न्यायानं आज बाबांच्या माध्यमातून हा दर्शनाचा सुयोग आहे. संत भेटती आजी मज, आता तेने मी झालो चतुर्भुज, दोन्ही भुजा स्थुळी सहज दोन्ही सूक्ष्म वाढल्या, आलिंगन सुख वाटे, प्रेम चिदानंद घोटे, आणि हर्ष ब्रह्मांड उत्थटे समूळ उठे मी पण. संतांची भेट जीवनामध्ये झाल्याच्या नंतर काय होतं तर एका वाक्यात उत्तर सांगल, हे इतकं सुंदर व्यासपीठ मिळतं हा संतांचा आशीर्वाद आहे. कृपाया केली संतजनी, माझी आळिंकारिली वाणी, प्रीतीही लाविली कीर्तनी आणि तुकाचरणी लोळत असे. खऱ्या अर्थानं या कृपेच्या बळावर या व्यासपीठावरून मी तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. माणसाच्या जीवनामध्ये कृपा असावी लागते. जो काम दवा से नहीं होता वो काम दुआ से होता है. पण दुवा मिळवण्याकरता, आशीर्वाद मिळवण्याकरता आपल्या अंतकरणाची जी स्थिती आहे ती नम्र असावी लागते. जर नम्र जर नाही झालात तर मला वाटतंय मग तो आशीर्वाद ते संतांचं खऱ्या अर्थानं अंतकरणातला जो ज्याला ऊर्जा म्हणतात, वलय म्हणतात, त्याचंच नाव आशीर्वाद आहे. आणि वारकरी संप्रदाय हेच शिकवतो. वारकरी संप्रदायानं काय शिकवलं तर वारकरी संप्रदायानं पहिली नम्रता शिकवली. एक गोष्ट बोलतो ऐका, इतकी नम्रता शिकवली वारकरी संप्रदायानं. वारकरी संप्रदायामध्ये विना उभा राहिला, विनेकऱ्याच्या पहारेकऱ्याच्या गळ्यात विना गेला की कीर्तन सुरू जर करायचं असेल तर रूपावळी चालू करणारा विने पहारेकऱ्याचं पाया पडतो. ही नम्रता आहे. त्या रूपावळी चालू करण्याकडे आला, ज्यावेळेस महाराज येतात त्यावेळेस महाराज सुद्धा त्याच्या पाया पडतात. महाराजांची चाल वगैरे झाली कीर्तनाची, परत विनेकऱ्याकडे विना जाताना ते विनेकरी महाराजांच्या पाया पडतात. आणि कीर्तनाचा शेवट झाल्यावर सुद्धा कीर्तनकार महाराज त्या विनेकऱ्याच्या पाया पडतात. ही वारकरी संप्रदायाची सगळ्यात मोठी नम्रता आहे. एवढं जरी वारकरी संप्रदायातून आपण शिकलो तरी आपली परमार्थाच्या दिशेनं आपला मार्गक्रमण झालं असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून आज या श्रीमद भागवत कथेमध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. सुरुवातीला या भागवतामध्ये भगवंताचं वर्णन केलं. कसा आहे तो भगवान परमात्मा? सचिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. तो भगवान परमात्मा कसा आहे त्याचं वर्णन केलं. सच्चिदानंद रूपाय, तो सतघन आहे, आनंद घन आहे, चितघन आहे. अजून काय करतो तर तापत्रय विनाशाय, तीन प्रकारचं ताप भगवान परमात्मा हरण करतो. याचा विस्तार आपण उद्या पाहणार आहोत. म्हणून आजची कथा याच ठिकाणी विराम घेते. सर्वांना व्यासपीठावरून साष्टांग प्रणिपात, आरती करायची आणि जेवण करायचं.
धन्यवाद. आज कथा विश्रुत.